तर शिवसेना भाजप पक्ष एकत्र आहेत. तर दीपक केसरकर काल असं म्हणाले की भाजपला मत म्हणजे विरोधकांना मत, भाजपला मत म्हणजे विरोधकांना मत असं.
हा? कुठले विरोधक? आणि विरोधकच संपलेत महाविकास आघाडी, आम्हीच खेळतोय इथे.
भाजपला
महाविकास आघाडी दुर्बीण घेऊन पण दिसत नाहीयेत. भारतीय जनता पक्षाच्या आमचे फडणवीस साहेबांबरोबर, अमित शाह साहेबांबरोबर दीपक केसरकर साहेबांचे एवढेच चांगले संबंध आहेत. त्यांचा एक पाय भाजप, दुसरा पाय शिवसेनेमध्ये आहे. ते 2024लाच भारतीय जनता पक्षाच्या वतीने लढवणार होते आमदारकी. विचारा हा की नाही आमचे दीपक केसरकर साहेब, सांगा ना. अहो काय, मी आतापर्यंत नैतिकता पाळली, मी काय बोललो नाही, बोलण्यासारखं खूप आहे. पण शेवटी ही निवडणूकच अगर तुम्ही दुसरीकडे भरकटत असाल ना तर मला 10%च बोलायला लागला आता. म्हणून माझं म्हणणं आहे की मतदारांना खोटं बोलू नका, मतदारांशी खरं बोलून तुम्ही मतदान मागा. भारतीय जनता पक्षाला तुम्हाला एवढी का ॲलर्जी होते हे आम्हाला माहीत नाही, कारण का तुम्ही सगळ्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाच्याच नेते मंडळांना मदत मागतात, त्यांनाच मानता.